नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण 1 किलोच्या प्रमाणात अगदी नवीन पद्धतीने कुरकुरीत असा बांगडा फ्राय अगदी सहज कुणालाही बनवता येईल असा बांगडा फ्राय तयार करूया. आज आपण अगदी नवीन पद्धतीने मच्छी फ्राय बनवूया. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी 1 किलो असे बांगडे साफ करून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे मी स्वच्छ धुवून चिरा पाडून घेतलेले आहे. आणि तोंडही पहा असे अलगद इकडून तोंड फक्त कापून घेतलेलं आहे, कारण आपल्याला जर टकल्याचा रस्सा करायचा असेल तर मग इथपासून असं कापायला लागतं, तर आपल्याला रस्सा वगैरे काही बनवायचा नाही. तर असे स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत. तर याच्यासाठी आपल्याला एक आता हिरवं वाटण बनवून घेऊया. आणि हिरवं वाटण बनवण्यासाठी पहा, इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण आणि आलं थोडंसं जास्त वापरायचं आणि अर्ध लिंबू आणि कोथिंबीर. तर आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आणि हे लिंबूही आपल्याला याच्यातच सगळं पिळून घ्यायचं. आणि आता लिंबूही असं सगळं पिळून झालेलं आहे. तर आपल्या आवडीवर आंबट आपण वापरायचं, पण शक्यतो खाऱ्या पाण्यातील माशाला आंबटच चांगलं लागतं, म्हणून आंबट जरा जास्त वापरायचं. तर आता आपण हे फिरवून घेऊया. हे पहा, मिक्सरला अशा प्रकारे एकदम बारीक असं करून घ्यायची पेस्ट. आणि याच्यात आपल्याला पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही. आता आपण हे हिरवं वाटण सगळं असं माशात घालायचं. आणि वाटण सगळं घातलेलं आहे माशात. तर माशात आपल्याला अशी आता एक पळी अशी तेल घालायचं आणि आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या माशाला मस्त असं लावून घ्यायचं. आणि ते हाताने चांगल्या प्रकारे मिक्स होत नाही म्हणून मी अशा प्रकारे खालीवर करून मिक्स करून घेतलेले आहेत. तर सगळ्या माशाला पहा असा हिरवा मसाला लागलेला आहे. आणि हा मसाला तुम्हाला जर थोडा वेळ मॅरिनेशनसाठी ठेवायचा असेल तर 15 मिनिट ते 20 मिनिट असं तुम्ही ठेवू शकता किंवा जास्तही ठेवू शकता. पण आता आपण हे ठेवणार नाही, तर लगेच मच्छी तळून घेणार आहोत. तर आपण माशाला कोटिंग लावण्यासाठी काय काय घ्यायचं ते साहित्य पाहूया. तर इथे पहा, मी अर्धी वाटी असं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धीच वाटी रवा घेतलेला आहे. तर हे दोन्हीही समप्रमाणातच घ्यायचं. आणि माशापुरतं मीठ घेतलेलं आहे, कारण आपण हिरव्या वाटणात अजिबात मीठ घेतलेलं नाही आणि माशालाही लावलेलं नाही, तर माशाच्या प्रमाणावर मीठ वापरायचं. आणि ते अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हळद आणि आपल्या आवडीवर लाल तिखट घ्यायचं. तर आता हे आपण सगळं असं मिक्स करून घेऊया.
तर हे पिठात सगळे मसाले असे मिक्स झालेले आहेत. अगदी मस्त असे एकजीव करून घ्यायचे आणि मग असे एक एक बांगडा घेऊन असं पीठ लावायचं. अशाच प्रकारे आता सगळ्या बांगड्याला आपण असं लावून घेऊया, कारण सगळे बांगडे आपल्या ताटात आता एकदम असे बसणार नाहीत, म्हणून अर्ध्या बांगड्याला लावल्यानंतर अर्धे तळून तव्यात तळेपर्यंत परत अर्ध्याला मग असं मी लावून घेईन. तर एवढ्या माशाला पीठ लावून घेतलेलं आहे. एकदा तव्यात मावतील एवढेच माशाला मी आता लावलेलं आहे. हे तळेपर्यंत आपण दुसऱ्याला लावू. तर आता मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर आता आपण हे तळून घेऊया. तर आता तवाही तापलेला आहे. तर आता याच्यात असं 2 ते 3 पळ्या असं तेल घालायचं, कारण आपल्या माशावर तेल घालायचं. कमी मासे असले तर कमी घालायचं, मासे भरपूर असल्यानंतर मग तेलही भरपूर लागतं. आणि एकदम मोठाही गॅस करायचा नाही, तवा गरम होईपर्यंत मोठा करायचा आणि नंतर मासे घातल्यानंतर मग मध्यम गॅसवर आपण हे तळून घेऊया असे. आणि मासे टाकल्यानंतर एका साईडनं पूर्ण असे मासे तळले पाहिजेत, लगेच आपल्याला ते खालीवर नाही करायचे. तर हे पहा, एका बाजूनं मस्त असे तळले की मग असे आपण हे पलटी करून घ्यायचे. आणि आपल्या आवश्यकतेनुसार गॅस तुम्ही कमी जास्तही करू शकता, मध्यमच गॅसवर तळावे असंही काही नाही. आणि आता सगळे पलटी करून झालेले आहेत, तर दुसऱ्याही अंगाने आपल्याला ते तसेच तळून घ्यायचे. तर हे पहा, आपला मासा असा दुसऱ्याही अंगाने मस्त असा कुरकुरीत तळलेला आहे. हे पहा, अगदी कुरकुरीत झालेला आहे. आणि वरच्या अंगाने जर थोडासा तुम्हाला कमी वाटला तळलेला तर पुन्हा असं एकदा मस्त पलटून घ्यायचा. अगदी कुरकुरीत करायचे. असे केल्यानंतर 3 ते 4 दिवस मासे खराब होत नाहीत. फ्रीजमध्ये नाही ठेवले तरीही असे टिकतात ते 3-4 दिवस. तर मासे पहा मस्त आपले असे तळलेले आहेत. तर हे पहा, ह्याही अंगानं मस्त असं तळलेलं आहे आणि ह्याही अंगानं, तर असं दोन्ही कुणी मस्त कुरकुरीत असे तळून घ्यायचे. आणि आता आपण हे काढून घेऊया. तर हे पहा, अशा प्रकारे मी कागदावर मासे काढून घेतलेले आहेत. तुम्ही बटर पेपरही काढू शकता, कारण कसं ताटात जर डायरेक्ट घेतले तर मग त्याचं थोडंसं असं तेल निथळतं तळल्यामुळं, त्यामुळं कागदावर किंवा बटर पेपरवर काढून घ्यायचे. तर आता हे उरलेलं तेल आहे, तर याच्यात आपल्याला हे बाकीचे मासे असे सोडून घ्यायचे आणि कमी तेल वाटलं तर परत थोडंसं घालायचं.
आणि आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी सगळे मासे असे तळून घेते. तर हे पहा, सगळे मासे आपले असे कुरकुरीत अगदी तयार झालेले आहेत आणि हे तेलकटही कमी होतात, कारण हे आता तुम्हाला तेल थोडं थोडं का दिसतंय की कारण हे मासे अगदी गरम आहेत आणि थंड झाल्यानंतर याचं तेलही कमी वाटतं आणि अगदी खायला एक नंबर असे लागतात. तर एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि आजची माशाची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.